सत्ता खुर्चीवर बसते, पण वेदना रस्त्यावर झोपतात. घोषणा मोठ्या होतात, आवाज कर्कश होतो, पण सामान्य माणसाचं दुःख मात्र नेहमीच शांत राहतं. झेंडे बदलतात, रंग बदलतात, चेहरे बदलतात, पण गरिबाच्या थाळीतली भूक आजही तशीच आहे. मत मागताना आपण सगळे एक आहोत असं म्हणतात आणि सत्ता मिळताच त्या भाषणांमधला आपण कधीच सापडत नाही. राजकारण वाईट नाही, वाईट आहे माणुसकी विसरणारं राजकारण, जिथे प्रश्नांपेक्षा निष्ठा महत्वाची ठरते आणि सत्तापेक्षा स्वार्थाचं बोलणं जिंकलं जातं. शेतकरी रडतो, कामगार थकतो, विद्यार्थी स्वतःचं स्वप्न विकतो आणि व्यासपीठावरती फक्त भाषण करून नेता टाळ्या मिळवतो. लोकशाही फक्त मतदानाचा दिवस नाही, ती रोज जगली पाहिजे. प्रश्न विचारण्यात, सत्य बोलण्यात आणि चुकीला चूक म्हणण्यात खरी लोकशाही आहे. आजही आशा आहे, कारण सत्ता बदलते, पण जर ती बदललीच नाही तर जाणीव मरेल आणि लोकशाही लोप पावेल. उठा आणि हक्कासाठी लढा. कदाचित हुकुमशाही जवळ येते. आज आंदोलनावरती लाठीचार्ज होतोय, कदाचित उद्या गोळीबार होईल आणि त्या गोळीची दिशा माझी कविता बदलू शकणार नाही.